नमस्कार, छत्रपती संभाजीनगरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ऊन जास्तीत जास्त वाढत आहे आणि उन्हामुळे आता सध्याला पाण्याची टंचाई छत्रपती संभाजीनगरमध्ये जास्त प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे आज उद्धव ठाकरे गटाकडून आज छत्रपती संभाजीनगरमध्ये स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आलेली आहे. तसेच उद्धव ठाकरेचे गटामधले उपशहरप्रमुख बालाजी थोरात हे आपल्यासोबत आहे. दादा नमस्कार.
नमस्कार. लबाडांनो पाणी द्या यासाठी आमची एक स्वाक्षरी मोहीम चालू आहे. गेल्या एक महिना हे आमचं आंदोलन चालतं आहे. या आंदोलनामध्ये आम्ही विविध उपक्रम राबवतो आहे. जसं एक दिवस तोरण बांधलं आहे, एक दिवस आम्ही कट्टा बैठका घेतल्या, ज्या वॉक जॉ वॉकिंग ट्रॅक आहे त्या ठिकाणी लोकांशी चर्चा केली, संवाद केला पाण्यासंदर्भात. अत्यंत गांभीर्याने लोकांना या प्रश्नाचे गांभीर्य आहे, लोक अत्यंत त्रस्त आहे आणि त्यामुळे लोक आमच्यासोबत यायला रेडी आहे. लोक म्हणतात काय करायचं आम्हाला सांगा, फक्त आम्हाला पाणी द्या. पाण्याची अत्यंत गरज आहे. सकाळी झोप उठल्यापासून तर झोपेपर्यंत कशाची आवश्यकता आहे ती पाण्याची आहे. मग त्या पाण्यासंदर्भात लोक, महिला अत्यंत गांभीर्याने या विषयाकडे बघताय, कारण की दहा दहा बारा बारा चौदा चौदा दिवसावर पाणी गेलेलं आहे आणि हे सरकार, हे प्रशासन अत्यंत निर्लज्जपणे या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतं आहे. या जनतेचा आवाज ऐकायला कोणत्या नेत्याला वेळ नाही आहे, प्रशासनाला या संदर्भात गांभीर्य नाही आहे. यासाठी एक महिना आम्ही हे आंदोलन करतो आहे आणि या आंदोलनातून आम्ही प्रशासनाला सगळ्यांना इशारा देऊ इच्छितो की येणाऱ्या काळात पाणी पुरवठा आणि सगळ्या गोष्टी सुरळीत नाही झाल्यास तुम्हाला त्या ठिकाणी बसण्यास आम्ही मज्जाव करू आणि तुम्हालाही त्या ठिकाणी बसू देणार नाही आणि तुम्हालाही शांत राहू देणार नाही आणि या जनतेचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचून तुमच्या समोर ढोल वाजवून आम्ही करणार आहोत. येणाऱ्या काळात विविध अजून उपक्रम आहे, विविध आंदोलन आहे. मी जनतेला तुमच्या माध्यमातून विनंती करतो की आपल्याला हक्काचं पाणी पाहिजे. आपल्या हक्काचं पाण्यासाठी आपण सगळेजण या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी व्हा. हे आंदोलन फक्त शिवसेनेचं नसून हे जनआंदोलन झालं पाहिजे या भावनेतून आम्ही पुढं आलेलो आहे. आम्हाला कोणीतरी पुढं व्हावं म्हणून आम्ही पुढं झालेलो आहे. ज्या दिवशीही ही या ठिकाणी पाण्याचे दिवस कमी होतील त्या दिवशी आम्ही आंदोलन बंद करू. परंतु आमचं प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही ताबडतोब या संदर्भात गांभीर्याने गोष्ट घेऊन आमच्या जनतेला या पाण्यापासून मुक्त करा, पाणी पाणी त्यांना चांगल्या पद्धतीने पाणी द्या, या वाईट परिस्थितीतून मुक्त करा, एवढीच आपल्या प्रसंगी माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो. जनतेला आव्हान करतो की येणाऱ्या काळामध्ये आपण मोठ्या प्रमाणात या आंदोलनामध्ये सहभाग व्हावा आणि प्रत्येकाने या आंदोलनामध्ये आपला सहभाग नोंदवला पाहिजे, एवढीच आपल्यापर्यंत विनंती करतो.
दादा, आपण आता सध्याला आपली सत्ता नसल्यामुळे आज आपण तुम्ही विरोधी पक्षाला आपण भांडत आहे, पण याच्यानंतर या काळामध्ये जर आपली सत्ता आली तर विरोधी पक्ष पण आपल्याला भांडणारच पाण्यासाठी.
नाही नाही आमच्याकडे काही गोष्टी आहे. जेव्हा आम्ही नगरसेवक होतो तेव्हा शिवसेनेची सत्ता होती, तेव्हा तीन दिवसाआड पाणी होतं. आता किती दिवसाआड झालं? ते नियोजन पाहिजे. तेवढंच पाणी आहे, तेवढंच पाणी तुम्ही वाटताय. आता तर तुमचं पाणी वाढलेलं सांगताय, मग पाणी जातं कुठं, मुरतं कुठे पाणी? मग जनतेला पाण्याची आवश्यकता आहे. तुमचं ढिसाळ नियोजन आहे, त्याच्यामुळे लोकांना, जनतेला पाणी मिळत नाही आहे. आमचं म्हणणं एवढं आहे की पाणी जनतेला मिळालं पाहिजे. आम्ही जसं देत होतो कमीत कमी तेवढं तरी द्या. आणि ही जी योजना आहे या योजनेला गती मिळाली पाहिजे. या गत या योजनेमध्ये अनेक त्रुटी आहे, अनेक गोष्टी आहे, अनेक प्रकारचा भ्रष्टाचार होतो आहे, याच्यामुळे हा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. म्हणून या भ्रष्टाचारापासून आणि या योजनेला गती मिळावी यासाठीही आम्ही आंदोलन करतो.
छत्रपती संभाजीनगरहून के के न्यूज नेटवर्क.